हाय, नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही जंगलामधल्या कड्यामध्ये आलोय अ, खेकडे पकडण्यासाठी, कारण कड्यामध्ये छोटे छोटे खेकडे भेटतात. आम्ही त्याला किरव्या बोलतो. तर हे खेकडे कसे पकडतात त्याचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग खेकडे पकडायला सुरुवात. आणि आम्ही खेकडे पकडायला सुरुवात केली आहे आणि पहिलंच खेकडा आम्हाला भेटलेला आहे. हा बघा, हा खेकडा आहे. अं, संजय माझ्याबरोबर आहे, संदीप आहे आणि दगड परतल्या परतल्या हा खेकडा भेटला. छोटे छोटे असतात हे आणि यांचा कलर सुद्धा थोडासा तांबूस असतो. तर हे खेकडे कसे पकडतात तर हे बघा, इकडे दाखव. अं, अशा दगडी अं, परतायच्या, मग दगडीच्या खाली ते खेकडे असतात आणि पूर्ण असे अं, वरतीपर्यंत अं, दगडी परतत जायच्या. तर हा एक खेकडा भेटला आम्हाला. एक पिशवी घे.
त्यामध्ये पाणी.
अं, याच्या बाजूला इकडे बिळं असतात अं, खेकड्यांची. त्यासाठी या दोन काट्या घेतात आणि या काट्याला चिकन बांधलंय पुढे. आता ज्यावेळी खे बिळामधली खेकडी जर दिसली ना, तर ते बिळामध्ये असणारा खेकडा काढण्यासाठी हे जे चिकन बांधलेली काठी आहे ना, ही अशी बिळावरती ठेवायची. ही बघा इकडे अशी. मग त्या अं, चिकनच्या वासाने खेकडा बाहेर येतो. इथे अशी लावली बिळावरती, ही बिळं आहेत, इथे एक आहे, हे इकडे इकडे अशी ही बिळं आहेत. त्यासाठी हे काटे आणलेत, त्याचा उपयोग करतात. आणि छोटे छोटे खेकडे आम्हाला भेटतात. हे बघा, हे संजयने आता दोन खेकडे पकडलेत. काही वर्षापूर्वी ज्यावेळी गुरं घेऊन येणारे अ, राखणे असायचे, ते सगळे मिळून जंगलामधल्या कड्यामधले खेकडे पकडायचे आणि कड्यामधले खेकडे पकडल्यानंतर पार्टी करायचे. त्याला अ, गबरं बोलतात इकडे, गबरं खूप छान बनवायचे. मी सुद्धा खूप वेळा त्यांच्यासोबत ते गबरं खाल्लेलं आहे. मात्र आता राखणेच राहिले नसल्यामुळे अशा काय पार्ट्या होत नाहीत पहिल्यासारख्या. कड्यामधले खेकडे पकडताना दगडी फक्त अ, परतत जायच्या. दगडीच्या खाली खेकडे असतात. त्या अशा दगडी आहेत, त्या दगडी परतल्या ना, त्याच्या खाली खेकडे असतात. दगडी परतून परतून दमालाही होता, खूप दम लागतो, कारण आपल्याला सवय नसते ना दगडी परतायची.
पाण्यामध्ये खाली जातं.
हे पटकन हे करतात, बघितलं, प- हे करतात पाठीमागे. आज सगळे आम्हाला खेकडे भेटत नाही, एकदम छोट्या कुर्ल्या भेटतात, छोटे छोटे. हे पूर्ण हा जो पाण्याचा झरा दिसतोय, त्या झऱ्याने पूर्ण अं, वरती वरती दगड परती जायचे, त्याच्यामध्ये खेकडे असतात, काय मोठे काय छोटे.
हे बघा, हा एक असे दोन, हे छोटे छोटे आहेत, हे असे लहान लहान आहेत, लहान आहेत काय.
कड्यामध्ये खेकडे पकडताना जर पाऊस आला ना तर कड्यामध्ये थांबायचं नाही. खूप जोरात वरून पाणी येतं दोन्ही साईडनी आणि मग तिथून आपल्याला चालणं खूप मुश्किल होऊन जातं. आणि हे दगड असतात ना, खूप डेंजर असतात, कारण याच्यामधून एवढा कचरा येतो आणि आपण हलू शकत नाहीत, खूप धोकादायक होईल. त्याच्यामुळे कधीही पाऊस आला तर लगेच तिथून निघून जायचं. आणि कड्यामध्ये पाऊस लागला की लगेच पाणी येतं, कारण दोन्ही साईडनी डोंगर असतात आणि मध्ये कडा असतो, त्याच्यामुळे दोन डोंगरांचं जे पाणी असतं ना ते लगेच खाली येतं.
कड्यामधल्या खेकडे असतात त्यांचा कलर थोडासा असा तांबूस असतो. हे बघा, असं तांबूस आहेत. आता काय काय खेकडे आम्हाला मोठे भेटायला लागलेत. मगातपासून आम्ही भेट काढले होते ना ते छोटे छोटे होते, आता मोठे मोठे भेटतात हे बघा असे. आणि आता बऱ्यापैकी खेकडे आम्हाला भेटतायत. पाऊस पण गेलाय, काल आम्ही आलो होतो पण पाऊस होता खूप. पाऊस जर जोरात असेल ना तर आपण कड्यामध्ये खेकडे नाही पकडू शकत आणि ते धोकादायक पण असतं. कारण काय होतं, इकडे डोंगराचं जे पाणी आहे ना ते पाणी लगेच दोन्ही साईडनी खाली येतं आणि मग ह्या जे हे जे दगड आहेत ह्या दगडातून मार्ग काढणं खूप मुश्किल होतं. त्याच्यामुळे कधी पण जर कड्यामध्ये खेकडे पकडायला गेलात तर पाऊस नसेल त्याच वेळी जावं लागेल. पावसातून खेकडे भेटतच नाही, कारण पाणी पूर्ण गढूळ होऊन जातं आणि गढूळ असेल तर मग खेकडे दिसत नाहीत. परंतु पाणी लगेच येतं, कारण आता कसं सगळीकडे गवत आहे, गवतावरून जे पाणी आहे ते खाली येतं आणि इथे ह्याच्यातून आपल्याला मग चालायला होत नाही.
कड्यामध्ये खेकडे पकडायला आल्यानंतर ना एवढं प्रसन्न वाटतं ना, तो पाण्याचा आवाज, परत असणारी हिरवीगार झाडवळ, नंतर पक्ष्यांचे आवाज, खूप खूप छान वाटतं, एकदम असं प्रसन्न वाटतं.
खाली गेले. एक मोठी भेटली, ही बघा, ही तांबूस कलरची आहे, थोडीशी मोठी आहे, ही मोठ्या साईजची आहे. आणि हा ही हे खेकडा आहे ना, हे नर जातीचे आहे, नर, हा नर जातीचे खेकडा आहे. मला वाटतं आतापर्यंत सगळ्यात मोठा खेकडा आम्हाला आज भेटला. याच्यापेक्षा मोठ्या साईजचे खेकडे कड्यामध्ये भेटत नाहीत. हे बघा,
हा धबधबा एवढा छान आहे ना इथे, मस्त असा एकदम पाण्याचा आवाज येतोय आणि एवढी गरमी होते की असं वाटतं की या पाण्यामध्ये आता आंघोळ परत करावी एकदा. आम्ही दोन दिवसापूर्वी ज्यावेळी खेकडे पकडायला आलो होतो ना, त्यावेळी आम्ही एकदम वरती जो मोठा धबधबा आहे, तुम्हाला शेवट व्हिडिओच्या शेवटाला तो बघायला भेटेल, त्याच्यामध्ये खाली आम्ही छान आंघोळ केली मस्त एकदम.
मोठी
ही जी छोटी किरवी आहे ना, ही व्हाईट आहे आणि एकदम अशी नरम आहे, म्हणून आम्ही तिला सोडून दिली. बघा कशी जाते हळूहळू, कुठेतरी लपायला जागा शोधते. अशा हातामध्ये पकडली तर एकदम नरम आहे, काय कळत नाही, असं नरम म्हणजे आम्ही त्याला दुधाची किरवी बोलतो, दुधियाळी दुधियाळी. पहिले दोन वेळा आम्ही याच खड्यामध्ये खेकडे पकडायला आल्यामुळे तेवढे खेकडे आम्हाला मिळत नाहीत. पहिल्या दिवशी खूप भेटले होते, दुसऱ्या दिवशी खूप पन्नास ते साठ खेकडे भेटले. आजही बऱ्यापैकी भेटत आहेत, पण जसे पहिल्या दिवशी भेटले होते ना तेवढे भेटत नाहीत, थोडेसे कमी आहेत. आणि दगडी परतून परतून सुद्धा आता खूप दमाला झाल्यासारखं वाटतंय, कारण जरी पावसाळा असला तरी आतमध्ये आहे ना खूप गरमी होते.
कडा चढून चढून आम्हाला आता दमायला झालं. हे पाणी पियाला एकदम स्वच्छ असतं, त्याच्यामुळे आता थोडंसं आम्ही पाणी पितो आणि मग परत थोडासा आता बाकी राहिलाय कडा. आणि शेवटचा धबधबा बाकी मस्त आहे, तो बघण्यासारखा आहे. तुम्ही शेवटपर्यंत धबधबा बघा. आणि आम्ही ज्या खेकडे पकडतोय त्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. हम्म, छान आहे पाणी.
दगडी परतून परतून मी खूप थकलो. आता मी संदीपकडून शूटिंग करायला स्वतः मी घेतली आणि संदीपला खेकडे पकडायला पाठवला. संदीप जरा फ्रेश आहे. आता संदीप आणि संजय दोघे खेकडे पकडते.
इकडे पूर्ण जंगल आहे, जर इकडे बघितलं ना तर पूर्ण जंगल आहे, असं काय दिसत पण नाही.
हे बघा,
फक्त मध्ये आम्ही खेकडे पकडतोय तेवढीच जागा फक्त साप आहे ना, ते इथे पूर्ण जंगल आहे, आपण जाऊ शकत नाही जंगलात. आणि इकडे आता आम्हाला खेकडे जरा कमी मिळत आहेत, मगाचपासून चांगले मिळत होते. आणि इथे कसं खेकडे आहेत ना, हे जे पाणी आहे अशा पाण्यातून पाण्याचा स्पीड जास्त असल्यामुळे आम्हाला ते खेकडे दिसत नाहीत जरी असले तरी दगडाखाली. आणि आम्ही आता धबधब्याच्या अगदी जवळ आलोय.
खेकडे पकडत पकडत आम्ही अगदी आता जो मुख्य धबधबा आहे, म्हणजे जिथे पा मोठा धबधबा आहे, हा बघा, हा हा केवढा मोठा खे बहादूर आहे बघा. आणि आम्हाला अचानक एकदम आम्ही घाबरलो, पळत पण नाही. काठी लावले त्याला तिकडं,
उड्या मारेल परत अंगावर.
तो बघा गेला उडी मारा. आठ हा जर पकडला तर कमीचा किलोचा असेल. <laughs> साधारण आमच्या गावापासून आम्ही तीन किलोमीटर एवढं उंच कड्यावरती आलोय. इथे पाणी कसं आहे, पाणी नाही बघा, एकदम स्पीडने जात आहे, त्याच्यामुळे खेकडे जरी दिसले तरी ते पकडता येत नाहीत आणि दिसत पण नाहीत, लगेच त्या पाण्यातून पळून जातात. आता पाऊस नसताना या पाण्याचा स्पीड आहे ना, हा एवढा आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि जर पाऊस आला तर या दोन्ही साईडच्या डोंगरांचं पाणी लगेच खाली येतं आणि इथे आपल्याला धोका होऊ शकतो. म्हणजे या दगडातून आहे ना चालता नाही येणार, आणि जरी जरा जरी पडलो तरी सगळे अंगाला दगड लागतील, कारण इथे काय पोहना पोहता वगैरे येत नाही. याच्यामध्ये पाणी खूप स्पीडने येतं धबधब्याचं. मागच्या पाच मिनिटापासून आम्हाला एकही खेकडा भेटला नाही. आणि हे वरती अजून आम्हाला एवढं जायचं आहे, अजून साधारण एक शंभर मीटर दोनशे मीटर एवढं अंतर असेल वरती, जास्त काय लांब आता कडा नाही आहे. हा त्या साईडला ढकल, त्या साईडला ढकल, त्या
नाही भेटणार.
असेल तर मेली असेल सापटून. जाऊ दे, चल, नको नको, ते दिसणार कसे आता.
या या परत ते जाऊ दे.
<laughs> मगाच सारखा मोठा आहे, मोठी.
ह्या या परत, ह्या परत. ठीक आहे.
मला वाटतं मागच्या दहा मिनिटापासून पहिला खेकडा मिळाला. बऱ्याच वेळानंतर मोठा खेकडा भेटला. उलटा कर बघू. आणि हे कड्यातले खेकडे असेच भेटतात हा, थोडासा कलर आहे त्यांचा काळा नसतो, तांबूस वाईट असा. टाक. गरमी खूप होते. तो तो गेला वाटतं खाली. काय गेलं ते?
ते गेलं भाई.
अर्धी पिशवी एवढे खेकडे झाले आमचे, खूप भेटले.
हे मोठे.
आणि हा खालून खेकडे पकडत पकडत आम्ही मुख्य जो धबधबा आहे, कडा आहे, त्या कड्याच्या जवळ आलो अगदी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओ वरती आहे ना. खेकडे पकडत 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 आम्ही अगदी कड्याच्या टोकाला आलो. त्याच्यावरती नाही जाऊ शकत, इथे हा कडा संपतो. शेवटी दगडी परतत परतत खेकडे पकडत पकडत आम्ही ह्या मुख्य कड्याच्या धबधब्याच्या इकडे आलो. आम्ही याला कडा बोलतो, खंडातला कडा. याचं नाव आहे खंडातला कडा. साधारण असेल तीस तीस फुटा तीस फुटापर्यंत उंच असेल. एवढ्या उंचावरून पाणी पडतं. थोडं जरी पाणी पाऊस पडला तरी हा धबधबा खूप वाढतो आणि ह्या कड्याचा इथे शेवट होतो. म्हणजे आम्ही आता खेकडे पकडत आलो आणि इथे शेवटाला आलो. कधी कधी काय होतं जंगलामध्ये, आता ज्यावेळी आपण ह्या जंगलामध्ये कुठे गेलो तर आणि जंगलामध्ये समजा आपण रस्ता चुकलो तर एखाद्या धबधब्याच्या धबधब्याच्या प्रवाहाने, म्हणजे जसं पाणी जातं त्या प्रवाहाने जर आपण चाललो तर तो प्रवाह आपल्याला एखाद्या वस्तीमध्ये घेऊन जातो. कारण हा धबधबा हळूहळू नदीला मिळतो आणि नदी म्हटल्यानंतर कुठे ना कुठेतरी वस्ती असते. असं म्हणजे जंगलामधून वाट सोडण्याचा एक मार्ग आहे. ज्यावेळी जंगलामध्ये आपण कुठेतरी भरकटतो आणि जंगलामध्ये ज्यावेळी आपल्याला वाट सापडत नसते त्यावेळी अशा पाण्याच्या प्रवाहाने, म्हणजे धबधब्याच्या प्रवाहाने आपण जर त्याच्या खाली खाली चालत चालत गेलो तर तो शेवटी एखाद्या नदीला जाऊन मिळतो आणि त्याच्या आजूबाजूलाच कुठेतरी आपल्याला मानवी वस्ती लाभते. असं एक जंगलामध्ये वाट काढण्याचा एक मार्ग आहे. तर इथे आपण खूप सारे खेकडे पकडले आणि आता इथून साधारण आमच्या घरापासून आम्ही तीन किलोमीटर एवढा उंचावरती आलोय. तर इथून आता आम्ही घरी जाणार आहे. हा कडा आहे, या कड्याचं नाव आहे खंडातला कडा. तीस तीस ते पस्तीस फूट उंच असेल आणि इकडे सहसा कोण येत नाही, फक्त खेकडे पकडायचे असेल तर येतो, कारण खूप जंगल आहे आणि जंगल म्हटल्यानंतर वाघांची, डुकरांची अशी भीती पण असते. तर चला पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आणि शेवटाला किती खेकडे मिळाले ते पण आपण बघू. खेकडे एकत्र होतील तरी पण पन्नास पन्नास ते साठ पेक्षा जास्त असतील छोटे मोठे. चला धन्यवाद.
शेवटी खेकडे पकडून आम्ही घरी आलो आणि एका बादलीमध्ये मिळालेले सगळे सगळे खेकडे मी असे ओतले. जिवंतच पकडले होते सर्व. हे बघा, आदल्या अर्ध्या बादलीपेक्षा थोडेसे कमी आहेत आणि काही तांबूस, काही असे वाईट, कारण कड्यामधले खेकडे असेच मिळतात. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.